कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अरबी समुद्रात निर्माण झालेल्या वादळ सदृश वातावरणामुळे कोकण किनारपट्टीवर हाय अलर्ट जारी करण्यात आला. हवामान विभागानं मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा गंभीर इशारा दिला आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासात म्हणजेच पुढील दोन दिवसांमध्ये ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगानं सोसाट्याचे वारे वाहण्याची आणि मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. या गंभीर इशाऱ्यानंतर आपल्या जीवाची आणि बोटींची सुरक्षितता राखण्यासाठी शेकडो मच्छीमार नौकांनी तातडीनं देवगड बंदरात आश्रय घेतला आहे. यामध्ये केवळ स्थानिक मच्छीमारांच्या नौकाच नव्हे तर गुजरात, रत्नागिरी, मालवण आणि वेंगुर्ला येथून आलेल्या अनेक मोठ्या नौकांचा देखील समावेश आहे. देवगड बंदर सध्या नौकांसाठी एक सुरक्षित निवारास्थान बनलंय. या वादळ सदृश परिस्थितीमुळे गेल्या दोन दिवसांपासून संपूर्ण मासेमारीचा व्यवसाय पूर्णपणे ठप्प झाला आहे. समुद्रात जाण्यास बंदी असल्यानं मच्छीमारांचं मोठं आर्थिक नुकसान होत आहे. कोट्यवधी रुपयांची उलाढाल थांबली आहे. किनारपट्टीवरील नागरिकांनी आणि विशेषतः मच्छीमारांनी हवामान विभागाच्या प्रत्येक सूचनांचं गांभीर्यानं पालन करावं असं आवाहन स्थानिक प्रशासनानं केलं आहे, जेणेकरून कोणतीही अनुचित घटना टाळता येईल. सध्या तरी परिस्थिती नियंत्रणात असली तरी पुढील चोवीस तास अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत.